Hi guys, welcome back to my channel Pornima's किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छोटीशी रेसिपी हेअर ऑइलची, जे की आपण घरी बसल्या बनवू शकतो आणि खूप छान असा रिझल्ट येईल. तर हे आहे, मी एक छोटासा कांदा घेतला आहे, हे कोरफड घेतलं आहे, 1 ते 2 कट करून घेतलं आहे. हा आवळा आहे आणि हे कढीपत्ता, ही मेथी, हे जवस, ही काळी तीळ पण म्हणू शकता, कलोंजी असं काहीतरी म्हणतात त्याला. आणि हे आहे जास्वंदाची फुलांची पानं. मला जास्वंदाची फुलं नाही भेटली तर मी पानं घेतली. आणि हे 100 ग्राम तेल आहे, 100 ग्राम नाही सॉरी <laughs> 100% हेअर आपलं नारळाचं तेल आहे. तर हे घेतलं आहे मी. आता ह्याला आपण मी कढई घेतली आहे, काळी कढई घेतली आहे लोखंडाची. तेल हे आपलं असं चांगलं कडक गरम झालं आहे, आपण ह्याच्यामध्ये टाकूयात पहिले कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावरती आपण ह्याच्यामध्ये कोरफड टाकून घेऊयात सगळं. एका मागे एक सगळं टाकायचं. नंतर ना मी हा आवळा थोडासा फोडून घेतलाय, मग आवळा टाकूया. त्याच्यानंतर ना कांदे, त्याच्यानंतर ना आपण ही फुलांची पानं घेऊया. मग एक ते 2 चम्मच मेथी टाकली आहे मी, मेथी दाणा म्हणते त्याला. 1 ते 2 चम्मच जवस आणि 1 ते 2 चम्मच कलोंजी. हे असं छान आपल्याला पूर्ण आता ह्याचा कलर चेंज होत तोपर्यंत ह्याला आपण उकळून घेणार आहोत. आता हा हिरवा दिसतोय, एकदम ब्लॅक पूर्ण काळा होत तोपर्यंत आपण ह्याला चांगलं मिक्स करून गरम करून घ्यायचं. तर हे असं आपलं हेअर ऑइल रेडी झालंय. बघू शकता तुम्ही, कलरसुद्धा ह्याचा चेंज झालेला आहे, है की नाही. तर कसा वाटला हा माझा छोटासा व्हिडिओ प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं होतं का तर मला तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता की ह्याच्यामध्ये अजून काय ॲड करायचं राहिलं आहे का. तर प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.